Welcome to Phadu Study. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार अठरामध्ये घेण्यात आलेल्या मुंबई पोलीस शिपाई भरतीच्या प्रश्नपत्रिकेतील सामान्य ज्ञान या घटकावर विचारण्यात आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. सर्व प्रश्न हे इम्पॉर्टंट आहेत. यातील बरेच प्रश्न एक्झाम्समध्ये वारंवार विचारले जाते, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिला प्रश्न पाहणार आहोत. तेवीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणी पदभार स्वीकारला होता? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ओम प्रकाश रावत. हा प्रश्न बघा, हा प्रश्न चालू घडामोडीवरील प्रश्न आहेत. एक्झाम्समध्ये चालू घडामोडीवरील प्रश्न विचारला जाते, त्यामुळे तुम्हाला चालू घडामोडी करणं महत्त्वाचं आहे. तर दोन हजार अठरा रोजी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणी पदभार स्वीकारला होता? तर ओम प्रकाश रावत त्याचं योग्य उत्तर असेल. तर या ठिकाणी तुमच्यासाठी प्रश्न आहेत की सध्या भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? याचं यु योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पुढील प्रश्न पाहूया. सन दोन हजार सतराचा अठ्ठेचाळीसवा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे विनोद खन्ना. ठीक आहे, पुढील प्रश्न पाहूया. कोकणच्या दक्षिण सीमेजवळून कोणती नदी वाहते? तर कोकणच्या दक्षिण सीमेजवळून तेरेखोल ही नदी वाहते. पुढील प्रश्न आहेत, लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? तर याचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे बहात्तर. पुढील प्रश्न आहेत, त्रिमूर्ती व इतर बौद्ध लेण्यांमुळे जगप्रसिद्ध ठरलेले घारापुरी लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर घारापुरी लेण्या हा रायगड जिल्ह्यात आहेत. पुढील प्रश्न आहेत, महाराष्ट्रात चित्रनगरी हे चित्र नि चित्रपट निर्मितीचे केंद्र कोठे उभारण्यात येत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे कोल्हापूर. नेक्स्ट आहेत, महात्मा गांधीजींच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय कोठे आहे? तर राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय वर्धा या ठिकाणी आहेत. पुढील प्रश्न आहेत, भारताच्या राज्यसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर भारताची जी काय राज्यसभा असते त्याचे अध्यक्ष कोण असते? तर भारताचे जे काही उपराष्ट्रपती असते ते असते. तर दोन हजार अठरामध्ये एम व्यंकय्या नायडू हे राज्यसभेचे अध्यक्ष होते. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमच्यासाठी प्रश्न आहेत की सध्या भारत भारताच्या राज्यसभेचे अध्यक्ष कोण आहेत? याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पुढील प्रश्न पाहूया. भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठे राज्य हे राजस्थान होय. नेक्स्ट आहेत, खालीलपैकी कोणती गर्ता हिंदी महासागरात आहेत? तर सुंदा ही गर्ता हिंदी महासागरात आहेत.
पुढील प्रश्न आहेत, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली होती? तर पानिपतची तिसरी लढाई ही सतराशे एकसष्टला झाली होती. पुढील प्रश्न आहेत, भारतीय संविधान कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आले होते? तर भारताचे संविधान हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला स्वीकारण्यात आले होते. या ठिकाणी बघा, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय संविधान स्वीकारण्यात आले होते, परंतु त्याची अंमलबजावणी किंवा लागू कधी करण्यात आले होते? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. पुढील प्रश्न आहेत, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा सदस्यांची संख्या किती आहे? तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा सदस्यांची संख्या ही किती आहेत? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत. पुढील प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली होती? तर याचे योग्य उत्तर आहेत रवींद्रनाथ टागोर. नेक्स्ट प्रश्न आहे, भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म कोठे झाला होता? तर भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झाला होता. पुढील प्रश्न पाहूया, खालीलपैकी कोणती व्यक्ती भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर नव्हते असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर रघुराम राजन, डॉक्टर मनमोहन सिंग आणि सी रंगराजन यांनी भारतीय रिझर्व्ह बँकेचे किंवा आर बी आयचे गव्हर्नर म्हणून पदभार स्वीकारला आहे, परंतु ई श्रीधरन हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर नव्हते. तर याचे योग्य प्रश्न उत्तर काय असणार? तर ई श्रीधरन. नेक्स्ट आहेत, गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आले होते? तर गेटवे ऑफ इंडिया एकोणीसशे अकरामध्ये बांधण्यात आले होते. तर या ठिकाणी तुमच्यासाठी प्रश्न आहेत, त्याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर प्रश्न कुठला आहे? तर गेटवे ऑफ इंडिया हे कोणत्या ठिकाणी आहेत आणि इंडिया गेट हे कोणत्या ठिकाणी आहेत, याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पुढील प्रश्न आहेत, खालीलपैकी हिंदी महासागरातील प्रवाळ बेटाचे उदाहरण म्हणून कोणते बेट सांगता येईल? तर मालदीव. नेक्स्ट आहेत, राज्यसभेचे सभासद होण्यासाठी वयोमर्यादा कमीत कमी किती वर्षे असणे आवश्यक आहे? तर राज्यसभेचे सभासद होण्यासाठी आवश्यक वयोमर्यादा किती आहेत? तर तीस आहेत. मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकूण किती पोलीस परिमंडळे आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तेरा. पुढील प्रश्न आहेत, खालीलपैकी कोणत्या मराठी साहित्यिकास ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे Laxmikant Deshmukh. L P G गॅसचे दोन प्रमुख घटक कोणकोणते आहेत? तर प्रोपेन व ब्युटेन.
पुढील प्रश्न आहेत, खालीलपैकी कोणता दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून पाळला जातो? तर इम्पॉर्टंट प्रश्न आहेत. हा प्रश्न एक्झाम्समध्ये वारंवार विचारला जातो की पोलीस स्मृती दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? एकवीस ऑक्टोबरला. पुढील प्रश्न आहेत, आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? तर डेसिबल. महाराष्ट्रात उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे पुणे. मुंबई, औरंगाबाद आणि नागपूर या ठिकाणी आणि सोबतच पणजी या ठिकाणी हायकोर्ट, महाराष्ट्राचे जे काही हायकोर्ट किंवा उच्च न्यायालय आहेत त्याचं खंडपीठ पाहावयास मिळेल, पण परंतु मुंबई या ठिकाणी आपल्याला खंडपीठ पाहावयास मिळणार नाही. पुढील प्रश्न आहेत, महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणी संबोधले होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे महाराजा सयाजीराव गायकवाड. नेक्स्ट आहेत, गोल्ड कोस्ट येथे एप्रिल दोन हजार अठरामध्ये राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा पार पडल्या होत्या. तर हे जे काही गोल्ड कोस्ट ठिकाण आहे तर ते कोणत्या देशात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. फेसबुक या वेबसाईटचा जनक कोण आहेत? तर फेसबुक या वेबसाईटचा जनक आहेत मार्क झुकरबर्ग. पुढील प्रश्न आहेत, खालीलपैकी कशाचा समावेश समाज माध्यमांमध्ये होत नाही? फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर हे जे काही आहेत तर यांचा समाज माध्यमां किंवा सोशल मीडिया म्हणून वापर होतो, परंतु मोनोग्रामचा समाज माध्यमांमध्ये समावेश होत नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? मोनोग्राम. महाराष्ट्र शासनाने कोणते नवीन पोलीस आयुक्तालय स्थापन करण्याचा निर्णय नुकताच घेतलेला आहे? तर पिंपरी चिंचवड. नेक्स्ट आहेत, खालीलपैकी कोणत्या खेळाडूंनी ऑलिम्पिक पदक प्राप्त केलेले नाही? तर ऑलिम्पिक कोणी कोणी प्राप्त केले आहेत? पी व्ही सिंधू, सायना नेहवाल, कर्णम मल्लेश्वरी यांनी ऑलिम्पिक पदक प्राप्त केले आहेत, परंतु सानिया मिर्झा यांनी ऑलिम्पिक पदक प्राप्त केलेले नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? सानिया मिर्झा. तर हे इम्पॉर्टंट प्रश्न होते जे की दोन हजार अठराची जी काही मुंबई पोलीस शिपाई भरती झाली होती त्यामध्ये विचारण्यात आलेले सामान्य ज्ञान या घटकावरील प्रश्न होते. सर्व प्रश्न इम्पॉर्टंट आहेत. यातील बरेच प्रश्न एक्झाम्समध्ये वारंवार विचारले जाते, त्यामुळे हा व्हिडिओ परत बघा आणि याची नोट्ससुद्धा तुम्ही बनवू शकता आणि सर्व प्रश्न पाठ करण्याचा प्रयत्न करा. Thanks for watching.